नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. बीडच्या केज तालुक्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात एक नवीन ट्विस्ट समोर आला आहे. अवादा ग्रीन पवनचक्कीच्या कंपनीकडे तब्बल दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याची माहिती आता समोर आली असून या प्रकरणी आता तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात एक मोठा ट्विस्ट आता समोर आला असून केज पोलीस स्टेशनमध्ये वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मसाजोग येथील अवादा कंपनीचे प्रकल्प अधिकारी सुनील केदू शिंदे यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सुदर्शन घुले व त्याचे इतर सहकारी अवादा कंपनीच्या मसाजोग येथील प्रकल्पाच्या गोडाऊनमध्ये जबरदस्तीने त्यांनी प्रवेश केला होता. इतकंच नाही तर गेटवरील कामगारांना त्यांनी धमकी देऊन मारहाण देखील केली होती. त्यावेळी कंपनीचे शिवाजी थोपटे यांनी सुदर्शन घुले व इतर लोकांविरुद्ध पोलीस ठाणे केज या ठिकाणी तक्रार दिली आणि त्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. सुनील केदू शिंदे हे अवादा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत प्रकल्प अधिकारी म्हणून काम पाहत आहेत. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील विविध ठिकाणी पवन ऊर्जा प्रकल्पाचे मांडणी व उभारणीचे काम शिंदे यांच्या देखरेखीखाली झाले आहे. सुनील शिंदे यांच्यासोबत अनेक अधिकारी येथे काम पाहत असतात. सुनील शिंदे यांनी सांगितलंय की शिवाजी नाना थोपटे हे जमीन अधिग्रहण विभागाचे काम पाहतात. पवन ऊर्जा प्रकल्पाचे प्रमुख म्हणून सतीश कुमार हे महाराष्ट्राचं काम पाहत असतात. सुनील शिंदे हे एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास अवादा एनर्जी प्रकल्पाच्या कार्यालयात हजर असताना त्यांच्या मोबाईलवर विष्णू चाटे यांचा कॉल आला होता. वाल्मिक अण्णा बोलणार आहेत असं विष्णू चाटे म्हणाले. अरे ते काम बंद करा, ज्या परिस्थितीमध्ये सुदर्शननं सांगितलंय त्या परिस्थितीत काम बंद करा, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम होतील. काम सुरू ठेवलं तर याद राखा, अशी धमकी त्या ठिकाणी त्यांना देण्यात आली. सुनील शिंदे व शिवाजी थोपटे असे कार्यालयात हजर असताना दुपारी अडीच वाजेच्या सुमारास सुदर्शन घुले राहणार टाकळी हे मसाजोग येथील प्रकल्प ठिकाणी आले. त्यांनी पुन्हा काम बंद करा, अन्यथा जी मागणी यापूर्वी केलेली आहे त्याची पूर्तता करा असं सांगितलं. आणि काही दिवसांपूर्वी शिवाजी थोपटे यांना वाल्मिक अण्णा कराड यांनी त्यांच्या परळी येथील कार्यालयाला बोलावून अवादा कंपनीचं केज तालुक्यातील सर्व कामं बंद करा, अन्यथा काम चालू ठेवायचं असेल तर दोन कोटी रुपये द्या असं सांगितलं होतं.
त्यावेळी वेळोवेळी विविध लोकांचे मोबाईलवरून प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या प्रकल्पाचं काम बंद न ठेवल्यास मारहाण करण्याची व जीवे मारण्याची धमकी देखील दिली होती. आणि यापूर्वी अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजेच्या सुमारास याच कारणावरून माझं अपहरण केलं होतं, असंही सुनील शिंदे यांनी पोलीस तक्रारीत सांगितलं आहे.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.